चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये तीनशे साठ पदाची जी नोकर भरती प्रक्रिया सुरू आहे, त्या नोकर भरतीमध्ये मागासवर्गीयाचं S C, S T, O B C प्रवर्गाचं जे आरक्षण पूर्ण संपवलेलं आहे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा जो शासनाचा अध्यादेश आहे, त्या अध्यादे अध्यादेशाला पायदळी तुडून यांनी परस्पर जे आहे स्वतःचे निर्णय घेऊन या बँकेमध्ये जवळपास प्रत्येक उमेदवाराकडून पंचवीस ते पस्तीस लाख रुपये घेतलेले आहे आणि आपल्या मर्जीनं स्वतः एक I T I कंपनीच्या माध्यमातून ही परीक्षा प प्रक्रिया राबवली, ज्या परीक्षा प्रक्रियामध्ये हजारो विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. प्रत्येक जे आहे एकवीस डि डिसेंबरला जो पेपर होता, त्या पेपरमध्ये सुद्धा यांनी गडबड केली, त्याच्यामुळं ती भरती प्रक्रिया रद्द झाली. परत एकोणतीस तारखेला सुद्धा तशाच प्रकारचं झालं. त्याच्यामुळं सगळं कोऑपरेटिव्ह बँकेचं जे आहे गोळ बंगाल जे समोर आलेलं आहे, हे जे पैसे घेऊन नोकर भरती करत आहे याच्यावर प्रतिबंध लागावा आणि मागासवर्गीयाचं S C, S T, O B सीचं जे हक्काचं जे आरक्षण आहे त्या हक्काचं आरक्षण मिळेपर्यंत आम्ही हे आंदोलन ठिय्या आंदोलन जे आम्ही ते करत आहोत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही मागासवर्गीयाच्या S C, S T, O B C प्रवर्गातील विद्यार्थ्याला, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, अशा प्रकारचा इशारा आजच्या या साखळी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.